1 कोटीचा फ्लॅट विकत घेताय की स्ट्रेस विकत घेताय? पुण्यातले बहुतेक IT engineers 1-1 कोटीचे फ्लॅट विकत घेतात आणि बँकेला लिटरली 20-20 वर्षाची गॅरंटी देत आहेत की आम्ही 90,000चा EMI भरणार आहे. 20 वर्षाला बँकेला गॅरंटी देणारा IT engineer, त्यांना माझं म्हणणं असं आहे की तो फ्लॅट खरोखर तुमचा आहे का हो? 2 ते 3 EMI भरू नका आणि बघा तो फ्लॅट कोणाचा आहे. तुमच्या लक्षात येईल, तो फ्लॅट तुमचा नव्हे तर बँकेचा आहे. जो फ्लॅट 20-20 वर्ष तुमचा होणार नाहीये, त्याच्यापायी स्ट्रेस विकत कशाला घ्यायचा? माझ्याकडे एक सोपी आयडिया आहे. 1 कोटीच्या फ्लॅटसाठी 9 टक्क्याचा जर व्याजदर असेल तर सर्वसाधारणपणे 90,000 रुपयाचा EMI येतो. 1 कोटीचा फ्लॅट तुम्हाला पुण्यामध्ये 20 ते 25 हजार रुपयामध्ये तुम्हाला रेंटवर मिळू शकेल. एक काम करूयात, 90,000 वजा 25,000 रेंट गृहीत धरू, 65,000 रुपये उरतायत. बँकेचं लोन घेऊ नका, फ्लॅट रेंटवर घ्या. आता या 65,000 रुपयाची SIP तुम्हाला करायची आहे 12 वर्षांकरता. 13 टक्क्याचा जरी परतावा मिळाला आणि हीच SIP तुम्ही फक्त 10 टक्क्याने स्टेपअप केली, तुमच्या जीवनामध्ये 3 कोटी 48 लाख रुपयाचा कॉर्पस निर्माण होईल फक्त 12 वर्षामध्ये. आता तुम्ही फायनान्शियल फ्रीडम प्राप्त केलेलं आहे. 3 कोटी 48 लाख रुपयाचा मोठा कॉर्पस तुमच्याकडे उपलब्ध आहे. आता खुशाल फ्लॅट घ्या, टेन्शन मुक्त जीवन जगा.